झाडांमध्ये स्टोरेजच तयार झालेलं नाही. जो सूर्यप्रकाश पाहिजे होता, सनलाईट पाहिजे होता, तेवढं सनलाईट भेटलेलं नाही, तेवढं स्टोरेज भेटलं नाही. गर्भधारणा झाली पण ती अनमॅच्युअर्ड राहिली. शहरी लोकांना असं वाटतं का शेतकरी काय देतो, पण आमच्या एवढं जेवढं एखाद्या, मला तुलना नाही करायची पण तुलनात्मक बोलायची वेळ येते, का एखाद्याला पगार नसेल ना तेवढा आम्ही एक एक शेतकरी GST भरतो.
आपण बघू शकता Nashik जिल्ह्यामध्ये गेल्या 3 दिवसापासून पावसाची सततधार सुरू असल्याने द्राक्षाचा हा हंगाम ऑक्टोबर ते सप्टेंबर या छाटणीचा असतो आणि छाटणी सुरू झाल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये फवारणीची वेळ असेल असे अनेक प्रसंग असतात आणि त्यामध्ये आता पाऊस सुरू असल्याने फवारणी समोर मोठं संकट आहे आणि फवारणीचं महत्त्वाचं संकट म्हणजे ट्रॅक्टर चालत नाही, नळी ओढण्यासाठी घरातील सर्व व्यक्ती या ठिकाणी लागत असतात, कारण त्याचा असं का गाळ खूप झालेला असतो आणि द्राक्षावरती सर्वात महत्त्वाचा आपण पाठीमागे बघू शकता या ठिकाणी गाळ झालेला आणि या गाळात ट्रॅक्टर चालत नाही, त्यामुळे ही परिस्थिती उद्भवत असते. वरती बघू शकता आपण घडांची संख्या देखील कमी आहे या द्राक्ष बागेवरती, परंतु शेतकऱ्याला त्याला फवारणी करावाच लागते आणि त्याला पर्याय दुसरा नाही, त्यामुळे दुसरा पर्याय नाही, शेतकऱ्यांना दुसरा पर्याय नसल्याने शेतकरी फवारणी करत असतात. आपलं सहकुटुंब या ठिकाणी शेतकरी फवारणी करतात. आपण या काकांशी बोलणार होतो. काय नाव काका तुमचं?
योगेश देवराम सोनवणे, राहणार मातेरोडे.
काय सांगाल, आत्ताची जी परिस्थिती आहे यामध्ये तुम्ही फवारणी करता, तुमचे पूर्ण कपडे गाळाने माखलेले आहे, काय सांगाल, काय नेमकं ही परिस्थिती का उद्भवली?
ही अतिवृष्टी झालेली आहे. 6 मे पासून पाऊस चालू आहे. त्याच्यात झाडांमध्ये स्टोरेज नाही राहिलं, पूर्ण पावसाळा पाणी राहिलं आणि स्टोरेज नसल्यामुळे आत्ता छाटणी झाली आणि आत्ता पण परत पाऊस येतोय. त्याच्यामुळे झालेली गर्भधारणा तेवढी स्ट्रॉंग नाही झाली, गडवीक होत आहे आणि एवढा पाऊस होतोय का माझ्याकडे साधारण 2 ते 3 ट्रॅक्टर आहे, पण एकही ट्रॅक्टर चालू शकत नाही. त्यामुळे मी असेल
तुम्ही 2 ते 3 ट्रॅक्टर आहे तरी नळीनं ओढून घरातले सर्व व्यक्ती, आपण लहान मुलांपासून सर्व पावडर मारत आहात, काय कारण ट्रॅक्टर चालत नाही का?
नळ्यानं सर्व ट्रॅक्टर चालतच नाही. पाऊस एवढा झालेला आहे, साधारण 150 mm पर्यंत एक अंदाज सांगितला जातोय का एक परवा रात्री जसा 6 वाजेला चालू झाला तर तिथून पहाटे 5 वाजेपर्यंत पाऊस चालू होता. पूर्ण पाऊस पावसाळ्यापेक्षा एक दिवसाचं प्रमाण होतं ना, तर ते पावसाळ्यातल्या दिवसापेक्षा खूप जास्त झाला, अति झाला. तर त्याच्यामुळे हे जमीन खूप भुसभुशीत होऊन गेलेली, ट्रॅक्टर चालते नाही. आणि मी असेल, माझी मंडळी असेल, मुलगा मुलगी सगळे नाळ्या ओढत आहे.
एकंदरीत या द्राक्ष बागेवर घडांची संख्या खूप कमी दिसते, याचा काय सांगाल कारण?
तुम्हाला मगच सांगितलं त्याप्रमाणे 6 मे पासून पाऊस चालू आहे.
तर झाडांमध्ये स्टोरेजच तयार झालेलं नाही. जो सूर्यप्रकाश पाहिजे होता, सनलाईट पाहिजे होता, तेवढा सनलाईट भेटलेला नाही, तेवढं स्टोरेज भेटलं नाही. गर्भधारणा झाली पण ती अनमॅच्युअर्ड राहिली.
ही सर्व व्यथा आहे तुमची, ही तुम्ही सरकार समोर मांडली का?
ही सर्व आमची
सरकारच्या कोणी प्रतिनिधी मांडली का?
सरकार समोर आता सरकारकडे प्रतिनिधी तर कोणी आलेले नाही, तुमच्या माध्यमातूनच गेलं सरकारच्या कानावर, थोडी त्यांची झोप उडाली तर बरं होईल, एवढीच अपेक्षा आहे.
काय अपेक्षा आहे सरकारकडे तुमची?
आता प्रत्येकाकडे एवढा खर्च होऊन जातो का लोकांना, शहरी लोकांना असं वाटतं का शेतकरी काय देतो, पण आमचं एवढं जेवढं एखाद्या, मला तुलना नाही करायची पण तुलनात्मक बोलायची वेळ येते का एखाद्याला पगार नसेल ना तेवढा आम्ही एक एक शेतकरी GST भरतो. एवढा समजा 2 आणि 4 लाखाचा एखाद्याचं वार्षिक पॅकेज असेल, 6 लाखाचं, तेवढं आमचे GST जातं.
बरोबर.
स्प्रेइंगवर असेल, डिझेलवर असेल, पेस्टिसाईड नाही, काहीच नाही आजपर्यंत नाही.
पण सरकारकडून तेवढं तुम्हाला अनुदान मिळत नाही,
जे आता मध्ये नुकसान 27 तारखेला पाऊस झाला, पंचनामे झाले, म्हणजे दिवाळीच्या आत देऊ, तर दिवाळीच्या आलेले नाही.
पण अद्यापर्यंत पैसे
तर सरकारला तेवढीच अपेक्षा आहे की शेतकऱ्यांचा विचार करावा.
जसं नुकसान भरपाई सरकारने हेक्टरला 35,000 रुपये दिली आहे फळबागाला.
काहीच नाही, काहीच नाही.
काय अपेक्षा आहे तुमची, किती दिली पाहिजे?
त्याच्या डबल तरी पाहिजे, 70,000 रुपये तरी पाहिजे मिनिमम, मिनिमम.
70,000, 70,000 पाहिजे मिनिमम. नक्कीच आपल्यासोबत बोलण्यासाठी ताई, काय नाव तुमचं ताई?
अनुजा योगेश सोनवणे.
काय सांगाल, आता तुम्ही पावडर मारत आहात द्राक्षाला आणि ही परिस्थिती आली तर सरकारकडे काय मागणी तुमची?
तसं काही नाही सर, नुकसान भरपाई दिली पाहिजे सरकारने.
तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहीण योजनेचे लाभार्थी आहात का?
नाही, ते पण नाही मिळत.
लाभ पण मिळाला नाही तुम्हाला?
नाही.
काय कारण लाभ मिळाला नाही?
PMचे 2 मिळता, ते पण मिळत नाही नीट.
PM किसान योजनेचे 2,000 मिळतात, ते पण मिळत नाही.
हो. नाही.
म्हणजे तुम्ही लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरला होता का?
हो, भरला होता. ते सुरुवातीला 1-2 हप्ते मिळाले, नंतर नाही मिळाले.
तरी पैसे मिळाले? काय कारण? KYC केली आता तुम्ही?
KYC केली पण तरी नाही मिळत.
नाही मिळत.
नाही.
आता जी परिस्थिती उद्भवलेली आहे याच्यावरती सरकारने काय केलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
नुकसान भरपाई दिली पाहिजे शेतकऱ्याला.
नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. तुम्ही स्वतः घरामध्ये मुलांना घेऊन ओढत आहात, याचं काय सांगाल? काय
आता परिस्थितीच अशी आली का ट्रॅक्टर चालत नाहीये. दिवाळी कुठे गेली आम्हाला ते पण समजलं नाही. नळ्यांनी मारल्याशिवाय पर्याय नाही. जर नळ्यांनी पावडर मारली नाही तर घड वाचणार नाही द्राक्ष बागेचे. आहे ते पण होणार नाही आम्हाला काहीच त्याचं.
दिवाळीचे चिवडा लाडू केले होते का?
केले ते पण खायला मिळाले नाही. आता खायची इच्छाच नाही राहिली पावसामुळे.
पावसामुळे द्राक्ष बागांचे नुकसान झालेले आहे, तर काय सांगाल, काय मागणी आहे मुख्यमंत्र्यांकडे तुमची?
लाडक्या बहिणीची क्षुल्लक भरपाई देण्यापेक्षा 1500 रुपये ते व्यर्थ घालवण्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्याला भरभक्कम मदत द्या, त्याला आधार द्या तुम्ही, एवढीच अपेक्षा आहे माझी.
आता ही नुकसान झालेली आहे तुमची, तर ही भरून निघेल का यावर्षी?
नाही निघणार. आम्ही कर्ज काढलेलं होतं ते पण आम्हाला आता डबल कर्ज काढायला लागेल, तरी पण ते औषधं पावडरी खाणे खुणे याच्यामध्येच निघून जाते. तर उत्पन्नात अजून तर उत्पन्न निघेल का नाही याचं पण गॅरंटी नाही.
शाश्वती नाही उत्पन्नाची.
उत्पन्नाची शाश्वती नाहीच आहे.
खर्च किती झाला आतापर्यंत?
खर्च 2 लाख झालाय. नुसती छाटणी, मजुरी भरपूर जाते.
मजुरी जास्त जाते.
हो.
घरात किती माणसं आहे तुमच्या?
सासू सासरे, आम्ही दोघं, दोन मुलं. मुलगा 12वीला आहे, त्याला सुद्धा आम्ही पावडरीसाठी घरी ठेवलं.
पावडर मारण्यासाठी?
हो.
फवारणी केली नाही तर द्राक्ष बाग वाचणार नाही, त्याकरता तुम्ही सहकुटुंब मेहनत करतात.
फवारणी केली. हो. हो.
आपण बघू शकता या ठिकाणी शेतकरी सहकुटुंब फवारणी करत आहेत. त्याचं कारण असं आहे का मुलांचं शिक्षणाला फाटा देऊन असेल, दिवाळीला फाटा देऊन असेल, ह्या सर्व गोष्टी थांबवून या ठिकाणी आपल्या द्राक्ष बागेची नुकसान होऊ नये या ठिकाणी पावडरची फवारणी करत आहात. परंतु औषध फवारणी करत असताना जी मेहनत घ्यावी लागते ती मेहनत घेतल्यानंतरही तितकं उत्पन्न येईल याची शाश्वती शेतकऱ्यांना वाटत नाही. त्यामुळे शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. तर त्या लाडक्या बहिणीचे पैसे नको, आमच्या द्राक्ष बागेची भरपाई द्या, अशी मागणी यावेळेस या महिलेकडून करण्यात आली. कॅमेरा पर्सन गोरखसह अमोल जाधव, navabharat NavaRashtra, Nashik.